मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा सोमपूर गावात दिमाखात शुभारंभ. सोमपूर गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा आमदार माननीय दिलीप बोरसे यांच्या हस्ते नेत्रदीपक सोहळ्याचे 17 सप्टेंबर रोजी शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी बागलाण तालुक्याचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी भैया सावंत, विस्तार अधिकारी आयरे साहेब, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतला राज्यस्तरीय पुरस्कार मिळवण्यासाठी तसेच विविध उपक्रम गावात राबवून गावाचा नावलौकिक वाढविण्यासाठी प्रयत्न चालू असून सोमपूर गावचे सरपंच सौ क्रांती भांबरे यांचे सदस्य ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी कैलाश राठोड यांचे आमदार बोरसे यांनी कौतुक केले. या प्रसंगी गावातील विविध बचत गट, उडान महिला संघ पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक, आरोग्यसेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका हजर होत्या. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम ऐरे. पुढील अपडेट याच विषयासंदर्भात सोमपूर गावचे ग्रामविकास अधिकारी कैलाश राठोड यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासंदर्भात आमच्या प्रतिनिधींना दिलेल्या माहितीसाठी. या अभियानाविषयी आमचे प्रतिनिधी परशुराम अहिरे यांना माहिती देताना सोमपूर गावच्या सरपंच सौ क्रांती भामरे.
आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोमपूर गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियानाचे बागलाणचे कार्यसम्राट आमदार माननीय दिलीपजी बोरसे साहेब, पंचायत समितीचे BDO Bhaiyaji Sawant साहेब, शरद देवरे साहेब, नानासाहेब पवार तसेच अनेक मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली आज या मोहिमेचा शुभारंभ आमच्या गावात झालेला आहे. यापूर्वी आमच्या सोमपूर गावाने विविध अभियानामध्ये भाग घेतलेला आहे आणि ह्या आमच्या या चांगल्या कामाची पावती म्हणून लोकमत समूहाने आम्हाला राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार बहाल केलेला आहे व त्या पुरस्काराची रक्कम ही 25 लाखाची आमच्या गावाला आम्ही मिळवून दिलेली आहे. तसेच या अभियानात सुद्धा आमचे गाव जिद्दीने, चिकाटीने व चांगल्या प्रकारे नियोजन करून राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करेल असा मला विश्वास आहे. जे गाव करेल ते राव काय करेल या उक्तीप्रमाणे मला या अभियानात माझ्या पूर्ण ग्रामपंचायत टीमचा, आमचे कर्तव्यदक्ष ग्रामविस्तार अधिकारी व आमच्या गावाचे सुजाण, सुशिक्षित, ध्येयनिष्ठ गावकऱ्यांची मदत लाभणार आहे.
म्हणतात ना, शिकलेली आई घर पुढे नेई, याप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतीला मोलाचे सहकार्य करणारी जी महत्त्वाची टीम आहे ती म्हणजे महिला बचत गट व उडान संघ. ह्या संघातल्या महिला, ह्या बचत गटातील महिला ह्या आम्हाला वेळोवेळी विविध प्रकारची मदत करतात आणि त्यांच्या ह्या मदतीमुळे आम्ही आमच्या अभियानामध्ये बरेचसे पुढे गेलेलो आहोत. या अभियानात लागणारे जे कामं आहेत ते कामं जवळजवळ 75 ते 80% आमच्या गावाने पूर्ण केलेले आहेत व उर्वरित कामं देखील आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून या 100 दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम पूर्ण करून आम्हाला असा विश्वास आहे की आम्ही राज्यातला हा पुरस्कार नक्कीच मिळवणार. त्या दिशेने आमचे खूप मोलाचे प्रयत्न, खूप महत्त्वाचे खूप प्रयत्न चालू आहेत. आणि आजच्या या दिवशी मी अशी आशा व्यक्त करते की मी, माझी टीम, माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविस्तार अधिकारी, माझे ग्रामस्थ या पुरस्काराचे मानकरी ठरू. धन्यवाद.